नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण सध्या जो जास्त गळा ट्रेंडमध्ये आहे ब्लाऊज म्हणजे तो म्हणजे बंद गळ्याचे ब्लाऊज जे आहेत ते सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. तर त्यासाठी आपण आज 34 साईजच्या ब्लाऊज बंद गळ्याची पेपर कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. ह्यामध्ये खूप सारे टिप्स असतात, म्हणजे ह्याला शोल्डर डाऊन करावं लागत असतं आणि त्याच्यानंतर मुंड्यामध्ये मुंडाही त्या साईडलाही डाऊन करायचा असतं आणि शोल्डर जास्त असतं. बंद गळ्याचे जे शोल्डर असतात ते जास्त असतात, नॉर्मली ब्लाऊज जे कटोरी ब्लाऊज असतात त्यापेक्षा शोल्डर जास्त असतं. त्याच्यामध्ये आपण बंद गळ्यामध्ये कटोरी, prince cut, 1 tucks, 4 tucks जो तुम्हाला पाहिजे तो समोरील गळा काढू शकता आणि समोर डीपी ठेवू शकता किंवा बंदही ठेवू शकता. समोरील किंवा पाठीमागील दोन्ही बाजूला बंद गळाही काढू शकता किंवा पाठीमागं बंद आणि समोरच्या साईडला डीप असंही तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. इथं आपण 34 साईजचा कटोरी ब्लाऊजचं बघणार आहोत. तर आपण पाठीमागं बंद गळा आणि समोर आपण कटोरीचा ब्लाऊज शिवणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, इथं आपण उंची घ्यायची आहे. मी तुम्हाला अगोदर ब्लाऊजची जी मापे आहेत ती मापे दाखवते तुम्हाला. आपला हा 34 साईजचा ब्लाऊज आहे बंद गळ्याचा. उंची आहे 13 + 1 14, छाती आहे 8.5 इंच, म्हणजे 34 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपलं उंची ब्लाऊजची जी छाती आहे ती 8.5 इंच आहे. शोल्डर आहे आपलं 6.75 इंच, मुंडा आपल्याला 6 घ्यायचा आहे. गळा आपला पाठीमागचा 1.5 इंचावरतीच आपण गोलाकार देणार आहोत आणि समोरील गळा आहे 6. आपण मुंडा डाऊन करत असतो 1 इंचावरती मुंडीच्या जवळ, शोल्डर डाऊन अर्धा इंचावरती करत असतो आणि मुंड्याच्या ठिकाणी 1 इंच घेऊन आपण आकार देत असतो. तो कसा ते इथं आपण तुम्हाला मी दाखवणार आहे सविस्तर. ही तुम्हाला जी मापे आहे ती मापे लिहून घ्यायची, म्हणजे तुम्हाला मापे टाकता येतात परफेक्ट. तर आता आपले हे मापे झालेले आहेत. आता ह्याच मापाचा आपल्याला ब्लाऊज तयार करायचा आहे. तर आता उंची घ्यायची आहे आपल्याला 14 इंच. 14 इंच उंची घेतल्याच्या नंतर आपण तर उंची इथं 14 घेतली आहे. आपण इकडच्याही साईडला 14 इंचावरतीच मार्क करायचं, म्हणजे आपलं जे माप आहे ते बरोबर येतं आपण, म्हणून आपण इथं डबल माप टाकून घ्यायचं आहे आणि हे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला 14 इंचाचा. त्याच्यानंतर आता आपण हे तयार झालं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, इथं आपण गळा रुंदी टाकायची आहे. 2.5 इंच आपण गळा रुंदी घ्यायची आहे.
तर इथं आपण पाठीमागचा समोरचा दोन्ही भाग तयार करणार आहोत. 2.5 इंच गळा रुंदी आहे. त्याच्यानंतर आपण शोल्डर तयार पूर्ण आता तुम्हाला मी सांगते 6.75 इंच असं टाकायचं आहे आणि जे उरेल ते तुमचं शोल्डर असणार आहे. गळा रुंदी आपल्या 2.5 इंच घेतलेली आहे, तर 6.75 इंचावरती तुम्हाला इथं मार्क करायचा आहे. पूर्ण बंद गळ्याचे जे शोल्डर असतात ते जास्त असतात, त्यामुळे आपण इथं 6.75 इंच घेतलेलं आहे, बरोबर 6.75 इंच घेतलेलं आहे. तर आपण इथं बघा गळा रुंदी आपली 2.5 आहे आणि बाकीचं जे उरलेलं आहे ते आपलं शोल्डर आहे. बंद गळ्याच्या ब्लाऊजला शोल्डर जास्त असतं. आता बघा इथं आपण 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, त्याच्या खाली आपण 1 किंवा 1.5 इंच घ्या, तुम्हाला जितकं हवं आहे तितकं घ्या. बंद गळ्याचे ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं 1-1.5 इंच घेतलेला आहे आकार देण्यासाठी आपल्याला गळ्याला, आणि फक्त असं असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे, कारण हा बंद गळ्याचा आहे. समोर ज्यावेळेस गळा तयार करचाल त्यावेळेस तुम्ही समोरचा तुमचा कटोरी ब्लाऊज आहे त्यामुळे जितका गळा घ्यायचा असेल तर घेऊ शकता किंवा बंदही ठेवू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आता आपण इथं बद्दल काय करायचं, अगोदर आपण इथं खाली अर्धा इंच आपण डाऊन करून घ्यायचं आहे आपण, कारण बंद गळ्याचं ब्लाऊज आहे त्यामुळे आपण अर्धा इंच खाली घेतलेला आहे आणि क्रॉसमध्ये हे मार्क करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण मुंडा टाकून घ्यायचा आहे. बघा असं आपल्याला इथं मार्क करायचं आहे. असं इथं खाली अर्धा इंच घ्यायचं आहे शोल्डरच्या ठिकाणी, जिथं आपलं शोल्डर आहे तिथं अर्धा इंच खाली घ्यायचं आणि हे डाऊन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे केल्याच्या नंतर आपल्याला खाली मुंडा घ्यायचा आहे, आपल्याला ह्याच्या खाली घ्यायचा आहे. इथून घेतलं आणि डाऊन केलं तर मग मुंडा कमी होतो, त्यामुळं हे आपलं कटिंगमध्ये जाणार आहे, त्यामुळं आपण ह्याच्या खालीच म्हणून अगोदर हे डाऊन करून घ्यायचं आणि त्याच्यासमोर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे, आपला 6 इंच घ्यायचा आहे, 5.75 किंवा 6 इतकाच घ्यायचा आहे. इथं आपण 5.75 इंच घेतलेला आहे. 5.75 इंच घेतल्याच्या नंतर हे सरळ मार्क करून घ्यायचं 5.75 इंचावरती. आता इथंही आपल्याला मुंड्याचे आकार देताना बदल करायचा आहे. हे झालेलं आहे. आता आपण 34 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं 8.5 इंच घ्यायचा आहे आणि शिलाई मार्जिन तुम्ही 2 इंच घेत असाल तर 2 घ्या, 1.5 इंच घेत असाल तर 1.5 इंच घ्या. हे जे आहे ती कमरचं माप घ्यायची वगैरे गरज नाही, सरळ जरी आपण मार्क केला तरी आपली जी फिटिंगची शिलाई आहे ती परफेक्ट येते. हे आपलं शिलाई मार्जिन आहे. आता बघा आपला हे शोल्डर जादा आहे, आपण इथं जर आकार दिला तरी कपडा खूप सारा गोळा होतो, त्यामुळं आपण इकडच्या साईडला 1 इंच घ्यायचं आहे, इथं बरोबर इथं 1 इंच घ्यायचं आहे आपल्याला.
इथं 1 इंच घ्यायचा आणि इथून क्रॉसमध्ये मार्क करायचा आहे. आपण शोल्डर कुठून घेतले, मुंडा कुठून घेतलेला आहे, खाली अर्धा इंच डाऊन करून त्याच्याच खालून इथं मार्क करायचा आहे आपल्याला. असं 1 इंच घेतलेला आहे आपण इथं. हे जे पॉईंट आहे ते महत्त्वाचे, तुम्ही हे पॉईंट लक्षात ठेवले ना तर तुमचा ब्लाऊज परफेक्ट येतो. 1 इंच इकडल्या साईडला का घेतलं तर आपलं शोल्डर जादा आहे, इथं वरती बसतं, पण इथं जो आहे तो खूप सारा घोळ पडतो, तो पडू नये त्यासाठी आपण हे केलेलं आहे. तर हे केल्याच्या नंतर आता आपण 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे मुंड्याचा आणि अशा पद्धतीनं करायचा आहे. तर आकार कसा द्यायचा, आकार देताना बघा आपल्याला इथून आकार द्यायचा आहे असा आपल्याला. हे जे अंतर आहे ते अर्धा इंच आलं पाहिजे आपलं. हा जो आकार आहे तो आपल्याला इथूनच आता द्यायचा आहे, असे आकार द्यायचे आहेत मुंड्याला, कारण आपण इकडं केलेला आहे. इथून जर पुढे दिलं तर हे होईल म्हणून समोरचा जो आकार आहे तो आपण इथूनच घ्यायचा आणि पाठीमागचा जो आकार आहे तो आपल्याला अगोदरची जी लाईन आखलेली आहे आपण तिथंच आला पाहिजे. म्हणजे जे आहे ते आपलं परफेक्ट कटिंग करताना व्यवस्थित येईल. त्यामुळे मुंड्याचे जे आकार आहेत ते आपण असे देऊन घेतलेले आहेत. तर हाही पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. 1 इंच डाऊन केलेला आहे, त्याच्या अलीकडेच आपण पहिला आकार दिलेला आहे आणि दुसरा जो मुंड्याचा आकार आहे तो इथून दिलेला आहे. आपला समोरचा आकार आतल्या बाजूने दिला, पाठीमागचा जो मुंड्याचा आकार आहे तो बाहेरच्या बाजूने दिलेला आहे. तर हे झाले पाठीमागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. आता आपण समोरच्या भागाचं कटिंग करताना काय बदल करायचे ते मी तो तुम्हाला सांगणार आहे. पाठीमागचा भाग कटिंग करताना आपण हेच कटिंग करू. इथं आता आपण कटोरीचं माप काढूया आणि दोन्ही भाग आपण एकदाच कटिंग करणार आहोत. हे झालेलं आहे. तर आता आपण इथं समोरच्या भागाचं माप बघूया. म्हणजे इथं आपण 6 इंच घेतलेला आहे. समोरचा गळा 5.5 आहे, शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच 6 इंच घेतलेला आहे. इथंही आपण चौकोनी मार्क करून घ्यायचा आहे आणि गळ्याला इथं आपण गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता नॉर्मली जसं आपण कटोरीचं माप टाकतो तसंच माप टाकायचं आहे. याचा चौथा भाग काढून घ्यायचा आहे आपल्याला, निम्मा भाग काढायचा आहे आपल्याला. आता आपण अगोदर क्रॉसपट्टीचं मार्क करून घ्यायचं आहे. तर क्रॉसपट्टी आपण इथं 3 इंच घेऊयात, इकडं 2.75 इंच घ्यायचं आहे. इथंही आपण 2.75 इंच घ्यायचं आणि मग आकार द्यायचा आहे कटोरीला आपण. बघा इथं 2.75 इंच घेतलं, इथंही 2.75 इंच घेतलं. 2.75 इंच घेतल्याच्या नंतर आपण सरळ पट्टीनं मार्क करून घ्यायचा आहे.
क्रॉसपट्टी तुम्ही 2.5 इंचाची 2.5 इंच 2.5 इंच आणि मग कर्वमध्ये आकार द्यायचा आहे. इथं किती घेतलेला आहे आपण 2.75 इंच घेतलेला आहे, तर त्याच्यावरही आपण अर्धा इंच घ्यायचा आहे आणि इकडं 2.5 इंच घ्यायचं आहे. आणि असं आपल्याला अशी क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे. म्हणजे आपली जी क्रॉसपट्टी आहे ती व्यवस्थित येते आणि ब्लाऊज जो आहे तो आपला व्यवस्थित बसतो, त्यामुळे आपण असा आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण ह्याचा मध्य काढायचा आहे 8.5, 9 आणि 10. 10चा मध्य येतो 5 इंच, 5 इंचावरती मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथून 2.5 इंचावरती मार्क करायचा आहे आणि इथं 1 इंचावरती मार्क करायचा आहे आणि हे पॉईंट आहे ते 3 अशा आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर हे पॉईंट आहे ते आपण मार्क करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं आता आपलं हे तयार झालेलं आहे. छोटी कटोरी आहे, आपण कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने हे आपलं कटिंग झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला इथं कटिंग नाही केलं तरीही चालेल, पण कटिंग करून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कसं कटिंग करायचं ते समजून येईल. सर्वात अगोदर आपण हा भाग कटिंग करून घ्यायचा आहे आणि हे जे मार्क केले आहे तेही कसं कट करायचं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कारण मी अगोदरच तुम्हाला समोरचं पाठीमागचं माप एकदाच टाकलं आणि समोरचंही माप कट केलेलं मार्क केलेलं आहे, पण कट करताना कसं करायचं ते बघूयात आता, कारण दोन्ही माप आपण एकदाच काढलेले आहेत. आता बघा कट करताना अगोदर हा मुंडा कट करायचा आहे आणि मुंड्याला जसे आकार मी दिले तसेच तुम्हीही देऊन घ्या. अगोदर आपण एकच आकार कट करू आणि त्याच्यानंतर आपण दुसरा आकार कट करूया. आता हे डाऊन केलेलं जे शोल्डर आहे आपलं हे ते आपण दोन्ही भागासाठी आहे, त्यामुळे हे दोन्ही भागासाठी कट केलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण इथं कट मारून घ्यायचा आहे. इथून अगोदर आपण कट करून घेऊया, कारण आपला बंद गळा आहे त्यामुळे आपण 1 किंवा 1.5 इंचावरती आकार द्यायचा आहे. जास्त म्हणलं तर मग आपला बंद गळा होत नाही तो. हे आता आपण दोन्ही भाग सेपरेट करून घ्यायचे आहेत आपले.
आता आपले दोन्ही भाग सेपरेट झालेले आहेत. आपला पाठीमागचा भाग साईडला ठेवू. अगोदर आपण समोरच्या भागाची कटिंग करूयात. आता क्रॉसपट्टी सेपरेट करायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आता आपला समोरचा गळा कट करायचा असा. त्याच्यानंतर आता हा मुंडा कट करायचा आपल्याला. इथं कटोरी ब्लाऊज आहे तर तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज कट करू शकता, म्हणजे कटोरी, क्रॉस, प्रिन्स कट, कुठले जे प्रत्येक साईजचा जो ब्लाऊज आहे तो तुम्ही इथं कट करू शकता. प्रिन्स कट, वन टक्स. आता हा पाठीमागचा भाग आहे, तर या पाठीमागच्या भागामध्ये बदल काय करायचा, आता काहीच करायचं नाही, कारण आपलं परफेक्ट असं कटिंग आहे. हा गळ्याचा आकार कमी दिसत आहे कारण हा आपला बंद गळ्याचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आता आपण फक्त याला टक्स कसा घालायचा ते बघूयात. त्याच्या अगोदर इथं व्यवस्थित थोडंसं आपण आता इथं आपला गळा नसल्यामुळे आपल्याला हा पेपर आपला असा दिसत आहे. तर तुम्हाला शोल्डरचा मध्ये काढून देण्याच्या ऐवजी इकडच्या साईडने आपण 4 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि टक्स द्यायचा आहे. तुम्ही इथं 3.5-4 इंचाचा टक्स देऊ शकता. इथं आपण 4 इंचाचा टक्स घालून घ्यायचा आहे. टक्स घालताना या साईडला अर्धा इंच, ह्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आणि क्रॉसमध्ये अशा पद्धतीने हा पाठीमागचा टक्स घालायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण समोरील हा पाठीमागचा आहे आपला आणि हा जो भाग आहे तो आपला कटोरीचा समोरचा आहे. अशा पद्धतीने आपण बंद गळ्याच्या ब्लाऊजची कटिंग करू शकता सोप्या पद्धतीनं. त्यामध्ये फक्त पाठीमागच्या साईडला बदल करायचा असतो आणि समोरही शोल्डर डाऊन करायचं असतं, मुंड्याच्या इथं 1 इंच घ्यायचं असतं तर शोल्डर डाऊन करायचं असतं. अशा पद्धतीनं आपण कटोरी ब्लाऊजची बंद गळ्याची कटिंग केलेली आहे. तर आता कटोरी वाढवल्याच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि भाई कटिंगचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ अपलोड आहेत, त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देणार आहे.
तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, म्हणजे दोन्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कटोरी वाढवण्याचे आणि स्लीव कटिंगचे. इथं मी तुम्हाला सोप्या पद्धतीत सांगितलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा. आणि आता मी माझ्या चॅनलवरती ऑनलाईन शिवण क्लास ही लवकरच 1 डिसेंबरपासून सुरू करणार आहे. तर ज्यांना जॉईन व्हायचं आहे त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर आहे त्यावरती व्हॉट्सअपवरती संपर्क साधा आणि पूर्ण माहिती घ्या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.